प्रभाग क्रमांक 23 भाजपा उमेदवारांची प्रचार निमित्ताने भव्य रोड शो बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भाजप उमेदवार संध्याताई अभिजित कुलकर्णी, चंद्रकांत खोडे, रुपाली निकुळे, मंगला ननावरे उपस्थित होते. रोड शो बाईक रॅली दरम्यान 100हून अधिक बाईक महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक, प्रभागातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 23 मध्ये विधाते नगर, अशोका मार्ग, श्री श्री रविशंकर मार्ग, वृंदावन कॉलनी, DGP नगर प्रभाग क्रमांक 23 परिसरातून काढण्यात आली होती. या रोड शो बाईक रॅली दरम्यान जागोजागी औक्षण करत फुलांचा वर्षाव उमेदवारांवर करण्यात आला. प्रभाग क्रमांक 23 माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांनी गेल्या महापौर काळामध्ये जो प्रभाग क्रमांक 23 मध्ये जो विकास केलेला आहे त्याच्या अनुषंगाने प्रभाग हा कायमचा भाजपचा बालेकिल्ला असल्यामुळे येथे भाजपचे उमेदवार निवडून येणार असल्याचे यावेळी रॅली मतदारांकडून सांगण्यात आले. चारही उमेदवारांना नाशिक महानगरपालिकेत पाठवणे आवश्यक आहे. निवडून आल्यानंतर पायाभूत सुविधा देण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न करतील. प्रभागात अनेक लोकउपयोगी काम केली व करणार. या निवडणुकीत कार्यक्षम व कर्तबगार असे उमेदवार उभे असल्याने त्यांना जनतेने मोठ्या मताधिक्याने महानगरपालिकेत निवडून द्यावे असे आवाहन भाजप क्रमांक 23च्या उमेदवारांनी केले.
आज प्रभाग क्रमांक 23 मधील सर्व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार संध्याताई कुलकर्णी, रुपालीताई निकुळे, मंगलाताई नन्नावरे आणि मी स्वतः चंद्रकांत खोडे यांची ही आजची बाईक रॅली निघालेली आहे अशोका रोडवरती. आपण बघत आहात, नागरिकांचा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि येत्या 15 तारखेला आम्ही या ठिकाणी जे 5 पंचवार्षिक काम केलेलं आहे त्या कामाची पावती म्हणून आम्हाला हा मतदार राजा आमच्या झोळीमध्ये मोठ्या प्रमाणात मताचं दान देऊन आम्हा सर्वांना प्रचंड मताधिक्याने विजय करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, नव्हे तर आम्हाला त्याची खात्री आहे.
आज अशोका मार्ग भागात भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार प्रभाग क्रमांक 23 अ मध्ये रुपाली यशवंत निकुळे, ब मध्ये मंगला प्रकाश नन्नावरे, क गटामध्ये मी स्वतः संध्या अभिजित कुलकर्णी आणि ड गटामध्ये माननीय चंद्रकांत कारभारी खोडे ह्या चौघांची इथे बाईक रॅली मोठ्या उत्साहाने निघाली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह हा शिगेला पोहोचलेला आहे आणि आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून आणि आमदारांच्या देवयानीताईंच्या माध्यमातून जे विकास कामं झाली आहे त्याचा हा उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. मला खात्री आहे की सर्व प्रभागातले नागरिक हे आम्हाला आमच्या झोळीमध्ये मतांचं दान टाकतील आणि आम्हाला सेवा करण्याची संधी देतील, ही मला विघ्नहर्त्याच्या कृपेने नक्कीच खात्री आहे.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.